आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महापौर पदासाठी 28 महिला नगरसेविका इच्छुक, लॉबिंग करू नका, आमदार अनुप अग्रवाल यांचं स्पष्ट आवाहन. Dhule महानगरपालिका निवडणुकीत धुळेकर नागरिकांनी भाजपला एकहाती सत्ता देत 50 नगरसेवक या ठिकाणी निवडून दिले. त्या सर्व 50 नगरसेवकांचा पालकमंत्री देखभारावर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, आमदार राघवेंद्र भदाणे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. Dhule महापौरपदासाठी भाजपच्या 28 महिला नगरसेविका इच्छुक आहेत. मात्र यासाठी लॉबिंग करू नये असं खुलं आवाहन भाजपचे आमदार अनुप अग्रवाल यांनी केलं आहे. नगरसेवकांनी निवडून आल्यानंतर आता आपण राजे झालो आहोत असं डोक्यात ठेवू नये, सर्वसामान्य जनतेसोबत संपर्क ठेवा असं आवाहन अनुप अग्रवाल यांनी केलं. भाजपच्या 50 विजयी नगरसेवकांचा सत्कार Dhule शहरात पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी त्यांनी नगरसेवकांना जनतेच्या संपर्कात राहण्याचं आवाहन केलंय. 100 दिवसांचा विकासाचा अजेंडा तयार करण्याच्या सूचनाही त्यांनी नगरसेवकांना दिल्या. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
ओपन महिला आहे, 28 महिला आहेत आपल्या, 28च्या 28 महापौर होऊ शकतात. दोन दोन महिन्याचा करून टाकू भाऊ. तर कृपया पार्टीने ठरवल्याप्रमाणे नेत्यांनी घेतलेला निर्णय हा आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी आपण मान्य करू आणि काळजी करू नका, न्याय चांगल्यात चांगला द्यायचा आपण प्रयत्न करू. महापौर एकच होणार आहे, 28 इच्छुक आहेत. जसं तुमच्यासाठी 560 लोकांनी माघार घेतली, तुमच्या विरोधात उभे राहिले नाही, बंड केला नाही, त्यांची शिकवण नगरसेवकांनी घ्यावी एवढीच मी तुम्हाला विनंती करेल. तर प्रकार थोडा बाजूला ठेवायचा. आपल्या प्रभागात जनसंवाद हा महत्वाचा विषय आहे. आज आपण जवळपास मागचे कैक नगरसेवक आपले त्यांना थांबावं लागलं. भाऊ 50 मधनं मला वाटतं 30-35 नवीन चेहरे आहेत आपले.
जनसंवाद नाही ठेवला तर आपल्याला भविष्यात थांबावं लागेल. होईल, एक काम जास्त होईल, परंतु लोकांशी कॉन्टॅक्ट, नम्रता, कार्यकर्त्यांना धरून चालणे, नाही तर आपलं इलेक्शन झालं आता आपण राजे झालो असं समजू नका, कारण की तुमच्या जीवावर आता पुढे लोकसभा आणि विधानसभा पण लढायच्या आहेत. तर आपण कार्यकर्त्यांशी आपली नाळ जोडून ठेवा, कार्यकर्त्यांना लांब करू नका, उद्धट त्यांच्याशी वागू नका. आणि विकासाचे आपले 100 दिवसाचे तुमच्या प्रत्येकाच्या प्रभागात तुमचं काय एजेंडा आहे 100 दिवसाचा?
परंतु अनेक लोक इच्छुक होते, अनेक लोकांना आम्हाला तिकीट देता आले नाही. काही लोकांचे तिकीट या सगळ्या कमिटीच्या माध्यमातून कटले. नंतरच्या काळामध्ये अनेक लोकांनी माघार घेतले, अनेक लोकांनी प्रचार घेतला, अनेक लोकांनी त्रास घेतला. आमचे संस्थेचे सगळ्यांचाच नामोल्लेख केला पाहिजे, इथे सर्व प्रमुख लोक आहेत. परंतु यादी अनुप भैयाकडे अजून माझ्याकडनं कोणाचं राहिलं तर त्या ज्या लोकांचा अनुप भैयाने उल्लेख केला ते सगळे आणि ज्यांचा उल्लेख राहून गेला ते सगळे त्या संस्था चालकांचं मी सुद्धा आभार व्यक्त करेल. ते भारतीय जनता पार्टीची टीम आहे. ही टीम दिवस रात्र इथे थांबली आणि हे शक्य करण्यासाठी प्रयत्न केला. हेतू केवळ एवढाच आहे की याच्यामध्ये कोणी आमचा नात्याचा, गोत्याचा, जवळचा, दूरचा असा विषय नाही. आपण सारे भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत आणि त्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. कोणाला तिकीट द्यायचं, कोणाला नाही द्यायचं याच्यावर आमचा विषय फार नव्हता. परंतु ज्याला भारतीय जनता पार्टीचं कमळ आहे त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आणि या प्रयत्नांती आपल्याला सगळ्यांना निकाल लागला. अनेक लोकांनी त्यागाची भूमिका घेतली. त्या त्या सगळ्या लोकांचे नावं, त्या लोकांचे चेहरे, त्या लोकांचं काम आमच्या हृदयामध्ये आणि यथायोग्य वेळेस त्या सगळ्यांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न होणार आहे. राज्याचे
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.